मित्रांनो, लिपिक आणि शिपाई पदांसाठी भरती आलेली आहे. 10वी पास असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि विशेष म्हणजे याची प्रक्रिया जी आहे ती अगदी झटपट आहे. म्हणजे मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवरती जर आपण या ठिकाणी जाऊन बघितलं तर मित्रांनो अगदी एक महिन्यामध्ये फॉर्म भरल्यापासून एक महिन्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी काय होतं आहे, एक्झामसुद्धा या ठिकाणी घेणार आहेत. वयोमर्यादा म्हणाल तर 18 ते 38 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता आणि फॉर्म भरण्यासाठी जास्त डॉक्युमेंटची आवश्यकता नाही, हे पण आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती पहा आणि तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच या ठिकाणी आपण अर्जसुद्धा ऑनलाईन आजपासूनच सुरू झालेले आहेत करायचा आहे. आणि जसं की भरपूर विद्यार्थी मित्रांनो आता जिल्हा सहकारी बँकेमध्ये इच्छुक आहेत आणि भरपूर जाहिराती पण या ठिकाणी येत आहेत, त्यामुळे आपण काय केलेलं आहे, जिल्हा सहकारी बँकेत सुद्धा संपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शक तुम्हाला बनवलेला आहे. A to Z मार्गदर्शक, मागील कसे कसे प्रश्न विचारलेले आहेत, काय आहेत, तर त्याच्या संपूर्ण अभ्यासक्रमानुसार आपण काय केलेलं आहे, संपूर्ण मार्गदर्शक या ठिकाणी बनवलेलं आहे. सोबतच तुम्हाला ऑनलाईन टेस्ट पण आहेत, व्हिडिओ लेक्चर पण तुम्हाला या ठिकाणी दिले जात आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची माहिती जवळपास 8,500 MCQs तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहेत. तर हे सगळं तुम्हाला फक्त 225 रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. अधिक माहितीसाठी याच नंबरवर तुम्ही संपर्क सुद्धा साधू शकता. आणि त्याहून आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, तुम्ही ऑलरेडी जर या ठिकाणी सरळ सेवा आणि रेल्वे मार्गदर्शक घेतला असेल 299चा, तर तुम्हाला एक्स्ट्रा काही घ्यायची गरज नाही. तुम्हाला आहे त्याच किमतीमध्ये मित्रांनो या देण्याचा आमच्या टीमने निर्णय घेतलेला आहे. भले बँकेचे असलं तरी पण तुम्हाला सरळ सेवा आणि रेल्वेच्या ह्या ऑल इन वन बॅचमध्ये ते मित्रांनो ॲज it is तुम्हाला दिलं जाणार आहे. कारण रेल्वेच्या पण भरपूर परीक्षा आहेत मित्रांनो. एक महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा, त्यामुळे आपण केवळ 299मध्ये हे रेल्वे मार्गदर्शन उपलब्ध केलेलं आहे. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करायचं. हे जॉईन केल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा कोणतंही या ठिकाणी DCC बँकेत सुद्धा परचेस करायची गरज नाही, याच फीमध्ये तुम्हाला दिलं जात आहे. रेल्वेचं तर दिलं जात आहे, सरळ सेवेचं दिलं जात आहे, आता DCC बँकेचं सुद्धा दिलं जात आहे. रेल्वेचं या ठिकाणी एक वर्ष व्हॅलिडिटी आहे मित्रांनो, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड पाहू शकता आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. त्यामुळं जर जॉईन करायचं असेल मर्यादित काळासाठी 299 ठेवलेली आहे ऑफर मित्रांनो. 299 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. तर या जाहिरातीसाठी मुलं पण फॉर्म भरू शकतात, मुली पण फॉर्म भरू शकतात. ऑल महाराष्ट्रातून या ठिकाणी काय करू शकतात, सगळेजण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. संपूर्ण या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती आपल्याला वेबसाईटवरती पण दिली, ही वेबसाईट पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि संपूर्ण या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये पण या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी माहिती आपण पाहणार आहोत. जसं की काही विद्यार्थ्यांना वाटते कोणती ना कोणती माझ्याकडे नोकरी पाहिजे आहे, ठीक आहे, चांगली नोकरी मिळावा, रेल्वेमध्ये लागावा तुम्हाला वाटत असेल तर रेल्वेचा तर फॉर्म तुम्ही भराच, पण सोबतच तुम्हाला वाटतं की चला अजून एखादी जर असेल आपल्याकडे कोणता ना कोणता बी प्लॅन, नंतर तर अभ्यास चालूच ठेवता येईल, तर मित्रांनो आपण हा सुद्धा फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. जिल्हा चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आलेला आहे, म्हणजे फक्त चंद्रपूरमधीलच भरू शकतात असं आहे का नाही, सगळ्या ऑल महाराष्ट्रातील भरू शकतात. जसं आता ADCCचे अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे जसं आल्या होत्या मित्रांनो जवळपास 600-700 जागा, नुकत्याच, तसं आता हे पण आलेले आहे. भरपूर या ठिकाणी जिल्ह्यावाईज येत आहेत, परंतु ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. त्यामुळे इच्छुक असाल तर सर्व या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर लिपिक मित्रांनो 261 जागा आहेत. ग्रॅज्युएशनवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जे शिपाई आहेत फक्त 10वी पास असेल, कोणतंही एक्स्ट्रा कोणत्याही सर्टिफिकेटची गरज नाही दोन्ही पण पदासाठी. ओके, फक्त ग्रॅज्युएशन आणि 10वी झाला असेल तरी या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. मग इथं जर बघितलं कधीपासून फॉर्म भरायचे आहेत मित्रांनो, तर 8 तारखेपासून. हो मित्रांनो, 8 ऑक्टोबर म्हणजे आजपासूनच या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आणि कधीपर्यंत आहे तर 19 तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी परीक्षेची या ठिकाणी कुठं तुमची कोणत्या ठिकाणी परीक्षा आहे काय आहे ते लगेच तुम्हाला 5 नोव्हेंबरला समजणार आहे. ऑनलाईन परीक्षेचं हॉल तिकीट लगेच 6 नोव्हेंबरला येणार आहे. ऑनलाईन परीक्षा लगेचच 9, 10, 11 तारखेला या ठिकाणी तुमची ऑनलाईन परीक्षा पण या ठिकाणी होणार आहे. जसं की या ठिकाणी सरसकट त्यांनी काय केलेले आहेत मित्रांनो, ही पदं दिलेली आहेत, कोणत्याही या ठिकाणी आरक्षण या ठिकाणी दिलेलं नाही आणि सर्वांनाच या ठिकाणी फी किती केलेली आहे 560.50 पैसे एवढी सगळ्यांनाच या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, फी ठेवलेली आहे. मग याचा या ठिकाणी अर्हता, शैक्षणिक अर्हता जर बघितलं तर लिपिक म्हणजे क्लर्क पदासाठी 261 जागा आहेत. 21 ते 38 वर्षापर्यंत या ठिकाणी तुमची वयोमर्यादा पाहिजे आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर पाहिजे, ग्रॅज्युएशन, आर्ट, सायन्स, कॉमर्स कोणत्याही शाखेमध्ये असेल तरी पण तुम्ही लिपिक पदासाठी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि या ठिकाणी जर तुमचं टायपिंग असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल, परंतु हे आवश्यक आहे असं नाही, प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं केवळ ग्रॅज्युएशन असेल तरी भरू शकता. आणि राहिला प्रश्न शिपाई पदाचा, तर याला तर फक्त 10वी पास पाहिजे आहे. कोणतंही एक्स्ट्रा तुम्हाला कोणतंही सर्टिफिकेट, कोणतंही टायपिंग काही सुद्धा या ठिकाणी मागितलेलं नाही. तर याच्या 97 जागा आहेत. 18 ते 38 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि या ठिकाणी जर बघितलं तर अभ्यास तर मला एक्स्ट्रा काही करायचं नाही, म्हणजे असं नाही की फॉर्म भरला म्हणजे लय मोठं तुमचं काय तर नुकसान झालेलं आहे वगैरे वगैरे, असं काही नाही. कारण कमेंटमध्ये आता जर आपण बघितलं तर जे फॉर्म भरतात तेच मित्रांनो थोडंसं भरपूर म्हणजे या ठिकाणी निगेटिव्ह पण बोलतात. असं नाही की त्यांना स्वतःला अनुभव आलेला आहे, कदाचित इतरांचे अनुभव ऐकून पण ते निगेटिव्ह बोलत असतात. परंतु विचार करा की जर फॉर्म भरला, मान्य निगेटिव्ह बोलणाऱ्यांचं खरं असेल, परंतु तुमचं नुकसान काय आहे मला सांगा. यामध्ये नुकसान एवढंच आहे की फक्त तुमची या ठिकाणी जी फी आहे ती तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागणार आहे, भरावं लागणार आहे, जी पण या ठिकाणी एक्झामची 550 600 काही ते आता सांगितलेली फी आहे. परंतु याच्यावर फायदा झाला तर विचार करा मित्रांनो, एक तुम्हाला नोकरी मिळू शकते. मग तुम्हाला रिस्क घ्यायची का रिस्क फ्री राहायचं आहे तुम्ही ठरवायचं आहे. ओके, बाकी कमेंटमध्ये या ठिकाणी भरपूर विद्यार्थी बोलणार असतात. DCC बँकेची म्हटले कमेंटमध्ये या ठिकाणी निगेटिव्ह भरपूर बोलणारे असतात आणि त्याचा फायदा असा होतो की स्पर्धा खूप कमी राहते, इतरांच्या तुलनेमध्ये स्पर्धा कमी राहते, हा याचा एक ॲडव्हान्टेज म्हणता येईल. मग ऑनलाईन परीक्षा जर बघितलं तर ऑनलाईन परीक्षा मित्रांनो या ठिकाणी 90 प्रश्नांची ऑनलाईन परीक्षा असते, 90 गुण असतात. मग या ठिकाणी कोणकोणत्या याच्यावरती आहे तर हे मी तुम्हाला जे आता मार्गदर्शक दिलेलं आहे सगळं यामध्ये कव्हर केलेलं आहे. गणित, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी, ओके, हे सगळं तुम्हाला यामध्ये कव्हर केलेलं आहे. आणि पेपर जर बघितला तर फक्त या ठिकाणी मराठी माध्यमातून पेपर आपल्याला देता येणार आहे. आपण इथं बघू शकता मराठी माध्यम असणार आहे आणि ते सगळं आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आपल्या ह्या जिल्हा सहकारी मार्गदर्शकमध्ये संपूर्ण कव्हर केलेलं आहे. DCC बँकेच्या भरपूर जागा येत आहेत. मला पर्सनली विचार विचारलं कोणी भरावं का नाही तर मी म्हणेल भरा. ठीक आहे, रिस्क तर आता प्रत्येक ठिकाणी आहे मित्रांनो. रिस्क म्हणजे प्रत्येक ठिकाणी की बाबा घोटाळा होईल का, असं होईल का, तसं होईल का, फ्युचरमधलं काही होईल काही सांगू शकत नाही. ओके, TCS IBPSच्या सुद्धा मग आपण बघितलं पाठीमागं घोटाळे झालेलेच आहेत. त्यामुळं घोटाळा होईल या भीतीने जर तुम्ही फॉर्मच भरणार नसेल तर मला ते काही योग्य वाटत नाही. त्यामुळं रिस्क असं काही नाही की बाबा काहीतरी मोठी तुम्हाला सजा होणार आहे असं आहे, काहीच नाही. फक्त तुमची परीक्षा फी तेवढी या ठिकाणी काय होणार आहे मित्रांनो, अडकून राहणार आहे, एवढंच आहे. परंतु दुसऱ्या बाजूने पॉझिटिव्ह विचार केला तर तुम्हाला एक नोकरी मिळू शकते, हे लक्षात ठेवा, नोकरी मिळू शकते. कारण घोटाळा होईल, अमुक होईल, तमुक होईल, DCC बँकेत घोटाळा होतो, मग ह्या भीतीने कित्येक विद्यार्थी या ठिकाणी फॉर्मच भरत नाहीत. हा पण या ठिकाणी मित्रांनो याचा प्लस पॉईंट म्हणता येईल. तर त्याचा तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही स्वतःचा निर्णय या ठिकाणी घेऊ शकता, फायदा घेऊ शकता, फॉर्म भरू शकता, असा पॉझिटिव्ह विचार तुम्ही करायचा आहे. जसं की मी सांगितलं की याला कागदपत्रे काय जास्त या ठिकाणी लागत नाहीत मित्रांनो. जसं की या ठिकाणी शैक्षणिक अर्हतेचा, ओके, म्हणजेच तुमचं लिपिक पदासाठी भरत असाल तर तुमचं या ठिकाणी पदवी प्रमाणपत्र पाहिजे आहे, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, शिपाई असेल तर 10वीचं सर्टिफिकेट पाहिजे आहे, बस एवढंच. त्यानंतर जन्मदिनांक तर 10वीचंच ग्राह्य धरलं जाईल असं यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. MSIT किंवा या ठिकाणी लिपिक पदासाठी फक्त MSIT चालेल असं सांगितलेलं आहे. ओके, लिपिकसाठी, शिपाईसाठी MSIT सुद्धा काही गरज नाही. टंकलेखक जर टायपिंग असेल तर द्या, नसेल तर काही अडचण नाही. ओके, असेल तर द्या, असल्यास म्हटले, अनुभव असेल तर द्या, नसेल तर काय ताण घ्यायची गरज नाही. अर्जात अजून काय उल्लेख केला असेल तर ते प्रमाणपत्र पण द्या. एक्स्ट्रा काय तुमचं NCC NSS काय झालेलं असेल तर ते पण तुम्ही देऊ शकता, जेणेकरून तुमचा या ठिकाणी काय होईल, थोडासा बायोडाटा स्ट्रॉंग होईल. विवाहित महिलांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, ओके, तर या ठिकाणी तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा महाराष्ट्र शासन राजपत्र हे या ठिकाणी पाहिजे आहे. सोबतच जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्पग्रस्त, जर तुम्हाला प्रकल्पग्रस्तातून या ठिकाणी काही डॉक्युमेंट असतील तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता असं यांनी सांगितलेलं आहे. मग आता 90 गुणांची तर ही परीक्षा झाली, उरलेल्या 10 गुणांचं काय आहे मित्रांनो, तर 10 गुणांचं जर बघितलं तर त्यात 5-5 गुण असतात मित्रांनो, 5-5 या ठिकाणी गुण या ठिकाणी दिलेले असतात. म्हणजे 5 गुण जे आहेत त्या 10 गुण, 90 गुणांची तर लेखी परीक्षा आपण बघितलं, मग उरलेले 5 गुण जे आहेत ते तुम्हाला काय असतात मित्रांनो, शैक्षणिक पात्रतेनुसार तुमचं जर काही एक्स्ट्रा शिक्षण झालं असेल तर त्याला 5 गुण दिले जातात आणि 5 गुण हे मुलाखतीसाठी ठेवले जातात. त्यामुळं तुम्हाला वाटतं की मला सिक्युअर राहायचं आहे तर लेखीमध्ये जास्तीत जास्त तुम्ही मार्क पाडायचे आहेत. कट ऑफपेक्षा जर तुम्ही 10-15 जर जास्त पाडली, समजा 75ला कट ऑफ लागलेला आहे आणि तुम्ही जर 85 86 पाडली, 87 पाडली तर बऱ्यापैकी तुम्ही सिक्युअर होता, असा माझा अनुभव आहे. मग इथं जर आपण बघितलं तर हे मार्काचं डिस्ट्रीब्युशन आपण या ठिकाणी बघू शकता. अंतिम गुणांची अंतिम निवड जी आहे ती काय आहे मित्रांनो, ही टोटल 90 मार्क लेखी परीक्षेला सिलेबसवरती आधारित आणि 10 गुण या ठिकाणी जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत आणि 5 गुणचे मुलाखतीसाठी आहेत, असे 100 गुण या ठिकाणी त्याच्या आधारे काय फायनल अंतिम निवड सूची या ठिकाणी जाहीर केली जाईल, वेटिंग लिस्ट पण लावली जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या फॉर्म भरण्यासाठी फी जर आपण बघितली तर फी या ठिकाणी दिली मित्रांनो 560.50 पैसे एवढी या ठिकाणी काय केलेली आहे, फी दिलेली आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर जे पण आता विद्यार्थी इच्छुक असतील, अभ्यासक्रम तुम्हाला सांगितलेला आहे मित्रांनो, त्यानंतर परीक्षेचा दिनांक सांगितलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी देत आहे. तर इच्छुक असाल तर आपण या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. इतर ज्या परीक्षा आहेत त्यांची सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. अजून मित्रांनो जवळपास 60 ते 70 हजाराच्या वेगवेगळ्या भरत्या चालू आहेत, रेल्वे असेल किंवा इतर विभागामध्ये, तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे, ते पण तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि फक्त तुम्हाला DCC बँकेचं पाहिजे असेल तर 225 रुपयामध्ये हे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला वाटतं की मला सरळ सेवा आणि रेल्वेसोबत हे DCC बँकेचं पाहिजे आहे तर 299 रुपयामध्ये तुम्हाला हे भेटत आहे. ऑलरेडी जे विद्यार्थ्यांनी 299ची बॅच घेतली त्यांना ग्रुपमध्ये सगळं भेटत जाईल, त्याचा काही ताण घ्यायची गरज नाही, एक्स्ट्रा काही 1 रुपया द्यायची गरज नाही. त्यामुळे मी तर तुम्हाला या ठिकाणी सजेस्ट करेल की ही 299चीच बॅच घ्या मित्रांनो. तुम्हाला एवढं सारं कंटेंट भेटत आहे, रेल्वेचं भेटतंय, सरळ सेवेचं भेटतंय, लाईव्ह क्लास भेटत आहेत, रेकॉर्डेड क्लास भेटत आहेत, नोट्स भेटत आहेत, टेस्ट भेटत आहेत, एक वर्ष व्हॅलिडिटी भेटते. लाईव्ह नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. ऑफरमध्ये फक्त 299 सध्या सुरू आहे मित्रांनो. 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. व्हिडिओ तुम्हाला वाटतं आपल्या जिवलग नातेवाईक मित्रमंडळीपर्यंत शेअर करायचा, नक्की त्यांच्यापर्यंत सुद्धा शेअर करा मित्रांनो. माहितीपूर्ण वाटलं असेल तर एक लाईक नक्की करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अवश्य करा, म्हणजे इतर अशाच अपडेट तुमच्यापर्यंत भेटत राहतील. धन्यवाद.